अध्यक्ष महोदय, की लक्षवेधीचा जो गाभा आहे त्यामध्ये जरी काही शेतकरी मदतीपासून वंचित राहिले हे नमूद नसलं तरी देखील याच्या चौकशी करून शहानिशा करून गुणवत्तेवर निर्णय करण्यात येईल हे मी पूर्वी सांगितलं आहे. मी या सभागृहाने आणि या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला सांगू इच्छितो की अरे उत्तर तर दे, की या प्रकरणी फक्त तलाठीवर नाही तर कृषी सहाय्यकावरही कारवाई करण्यात येईल आणि सोबत ग्रामसेवकावर देखील कारवाई करण्यात येईल.
हो, करतील, उत्तर घ्या नारायणराव.
परंतु अध्यक्ष महोदय, ही बाब वस्तुस्थिती आहे की एवढ्या मोठ्या संख्येने कारवाई झाल्यानंतरही उद्या या सर्व लोकांना व्यवस्थेच्या दोषानुसार परत घेण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणी घटनाक्रम कसा घडला असेल, एक्स माणसाच्या नावाच्या अकाउंटमध्ये पैसे टाकणं, मग त्याच्यापासून विड्रॉल करणं, त्याचे पैसे स्वतः खाणं, जोपर्यंत ही पैशाची रिकव्हरी होणार नाही तोपर्यंत अशा पद्धतीची प्रवृत्ती वाढत जाणार आहे. त्यामुळे हे जेवढे काही कर्मचारी आहे यांच्या पगारातून हे पैसे वसूल केले पाहिजे अशा सूचना आपण या ठिकाणी देणार आहोत. आणि अशा घटना, नेमकी ही घटना महाराष्ट्रात इतर ठिकाणी नाही घडली, मग ती जालन्यालाच कशी घडली किंवा मराठवाड्यातच कशी घडली आणि त्यामुळे व्यवस्थेचा काय दोष होतो या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्याशी मी आजही चर्चा केली आणि त्यांच्याशी अहवाल मागवून या प्रकरणी काय व्यवस्थेचा दोष आहे, नेमका हा प्रकरण कशा पद्धतीने झाला. दुसरं, तहसीलदारची देखील या प्रकरणी चूक आहे. नेमकं या प्रकरणी तहसीलदारचं तहसीलदारनी आपली लॉग इन I D दुसऱ्याला दिली आणि त्यांनी हे प्रकार केला अशा पद्धतीची बाब लक्षात आली आहे. परंतु डायरेक्ट अकाउंटेबिलिटी तहसीलदारचीच आहे. त्यामुळे तहसीलदारवर देखील या रिकव्हरीची जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि हे पूर्ण पैसे वसूल करण्याचे निर्देश देण्यात येईल.
चला, लक्षवेधी क्रमांक दोन.